नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मूक पदयात्रेने बलिदान मासची सांगता. इचलकरंजी येथील हिंदू समाज व श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासची सांगता शनिवारी भव्य मूक पदयात्रेने करण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या या पदयात्रेत हजारोच्या संख्येने युवक, युवती, महिला व बालकांनी सहभाग घेतला होता. यावेळी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने वड बुद्रुक येथून आणलेले ज्वालापूजन तसेच छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्ण कृती पुतळ्याचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, गजानन महाजन गुरुजी, रवींद्र माने, शिवजी व्यास, अमृत भोसले, अनिल डाळ्या, जयेश बुगड, राजू बोंद्रे, सतीश मुळीक, बाळासाहेब ओझा, दीपक पाटील, अश्विनी कुबडगी असे अनेक मान्यवर उपस्थित होते. तर शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे प्रसाद जाधव, मंगेश मस्कर, सूरज इंगळे, सोमनाथ काशीद, ॲडव्होकेट समीर मुदगल, सुशांत घोरपडे, अभि शेळके, श्रीकांत पवार, नंदकिशोर नाईक, बापू पवार, दीपक कुंभार आदी हजारो धारकरी उपस्थित होते.
नमस्कार. सातशे अकरा मोहम्मद बिन कासिमच्या आक्रमणापासून ते आजपर्यंत या हिंदुस्थानावरती असंख्य इस्लामी आक्रमणं झाली. त्या आक्रमणांमध्ये महाराष्ट्रात शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची म्हणजे हिंदवी स्वराज्याची जी परंपरा उभा राहिली, त्या परंपरेमुळं आजचा आपला हिंदुस्थान हा देशाच्या, धर्माच्या, संस्कृतीच्या मार्गावरती आजही अढळपणानं दिसतो. त्याचं कारण शिवछत्रपती जगण्याच्या मार्गावरती जसे जगले, अगदी तसेच संभाजी महाराज देशासाठी, धर्मासाठी बलिदान झाले. ते संभाजी महाराजांचं बलिदान जे औरंग्यानं इस्लामिक मानसिकतेच्या क्रूरतेतून एका महिन्याचं संभाजी महाराजांचं हाल हाल करून जे बलिदान घेतलं, त्या बलिदानाचं स्मरण करत आम्ही हा बलिदान मास अगदी जसं तुमच्या आमच्या घरातला पिता गेल्यानंतर आपण जसं सुतक पाळतो, तसं संभाजी महाराजांचं बलिदान मास हा आम्ही सुतक म्हणून हा महिना सुतकाचा, त्यागाचा, बलिदानाचा, शोकाचा म्हणून पाळत असतोय. आणि हा संभाजी महाराजांचा बलिदान मास हा हिंदूंचा धर्माचा आचार म्हणजे राष्ट्राचा आचार, स्वातंत्र्यभक्ती, देशभक्ती, धर्मभक्तीच्या मार्गावरती हा धर्माचा आचार राष्ट्राचा आचार म्हणून हिंदूंच्या अंतकरणात भिनावा, उत्पन्न व्हावा. संभाजी महाराजांच्या बलिदानाची आग उगवत्या हिंदू तरुण पिढीच्या अंतकरणात कायम धगधगत राहावी, त्यासाठी हा बलिदान मास मागचा फाल्गुन प्रतिपदेपासून आता ह्या आज फाल्गुन अमावस्येपर्यंत एक महिना झालं आम्ही कडवटपणे या मार्गावरती चालत आहोत. आणि औरंग्यानं संभाजी महाराजांची फाल्गुन अमावस्येच्या दिवशी जी तुकडे करून हत्या केली आणि संभाजी महाराजांची अंत्ययात्रा निघू शक शकली नाही आणि त्यांच्या देहाला मंत्राग्नी मिळाला नाही, ती संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा आम्ही गेली चाळीस वर्ष झालं महाराष्ट्रात फाल्गुन अमावस्येच्या दिवशी मुकपदयात्रेच्या रूपानं काढत असतोय. आणि त्या संभाजी महाराजांच्या अग्नीला एका यज्ञकुंडामध्ये मंत्राग्नी देतो आणि त्या पेटलेल्या संभाजी महाराजांच्या चितेच्या साक्षीनं शपथ घेतो की या देशाच्या अंतर्बाह्य शत्रूंचे म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश आणि देशांतर्गत अगदी संभाजी महाराजांची हत्या करणाऱ्या औरंग्याला साजेल अशाच वृत्तीची लोकं आजही आहेत, यांची अं- माती केल्याशिवाय संभाजी महाराजांचं बलिदान पूर्णत्वाला जाणार नाही. त्यासाठी आज ही मुकपदयात्रा काढून संभाजी महाराजांच्या बलिदानाचा प्रतिशोध घेण्याची ताकद तशी रगधग हिंदू समाजाच्या अंतकरणात निर्माण होण्यासाठी ही मुकपदयात्रा आम्ही काढत असतोय.